सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज तुम्हाला 15व्या अध्यायातला 6वा श्लोक गुरुदेव शिकवणार आहेत. आता तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणाल, का हो गुरुदेवा तुम्ही आम्हाला वाचन वगैरे शिकवता हे बरोबर आहे, पण त्या श्लोकाचा मिनिंग काय आहे, त्या श्लोकाद्वारे भगवान परमात्माला काय म्हणायचं आहे, तर ते सांगण्याचेही गुरुदेव प्रयत्न करताय. तुम्हाला काही प्रश्न वगैरे विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जो श्लोक मी तुम्हाला आज शिकवणार आहे, तुम्हाला वाचायलाही लावणार आहे. भगवान परमात्मा म्हणतात की हे अर्जुना, जो योगी, जो भक्त माझी भक्ती केल्याच्या नंतर, मला शरण गेल्याच्या नंतर अशा परमधामाला तो प्राप्त होतो की परत जन्माला यायची गरज राहणार नाहीये. आपण म्हणता ना की परत जन्माला यायचं, परत मरायचं, परत जन्माला यायचं, तर ह्या जन्म मरणाच्या बंधनातून तो सुटतो. मग ते माझं धाम कोणतं आहे? तर ना त्या धामाला सूर्यप्रकाश देऊ शकत, ना चंद्र देऊ शकत, ना अग्नी देऊ शकत. ते माझं परमधाम आहे. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे आणि येईल पण, की भगवान परमात्मा सर्वांना प्रकाश देणार आहे, सर्वांना प्रकाशित करणार आहे, त्याला कोणी प्रकाश देऊ शकत नाही. उदाहरण, जेव्हा आपण भगवान परमात्माची प्रार्थना करत असताना, आरती करत असताना आपण छोटीशी कापूर आणि आरती घेऊन त्याला औक्षण करत असतात, बरोबर आहे. काही ज्ञानी लोक असे म्हणतात की माझ्याकडे काय आहे, माझं ज्ञान म्हणजे सूर्याला दिवा दाखवल्याप्रमाणे. तर भगवान परमात्माची भक्ती करण्याचं, भगवान परमात्माला विनवण्याचे किंवा आपली जी काही भावना आहे पवित्र देवापर्यंत पोहोचावी याचे आपण प्रयत्न करत असतात. पण दिवा लावून किंवा कापूर लावून देवाला ओवाळल्याच्या नंतर देव दिसतो किंवा देवाला मी सर्वस्व वाहिलं अशातला भाग नाहीये. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की भाव महत्वाचा आहे. त्या भावनेनं, पवित्र भावनेनं आपण साधना करत असतात, भगवंताची आरती पूजा आपण करत असतात. तर भगवान परमात्मा त्या परमधामाला प्राप्त होतो जिथे प्रत्यक्षात योगी जाऊन अनुभव घेतात. भगवान परमात्मा म्हणतात की माझ्या परमधामाला जे प्राप्त होतात ना, मग त्यांना जन्माचा आणि मृत्यूची अजिबात भीती नाहीये. मग तो श्लोक कोणता आहे? न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धम परमं मम. भगवान परमात्मा म्हणतात की जो भक्त आहे, जो योगी आहे, जो माझी साधना करतो, तो माझ्या परमपदाला म्हणजे परमधामाला प्राप्त होतो. ज्या परमपदाला प्राप्त झाल्याच्या नंतर म्हणजे माझ्या धामाला प्राप्त झाल्याच्या नंतर त्याला जन्माला येणं आणि त्याचा मृत्यू होणं म्हणजे जन्मामरणाच्या फेऱ्यामधून तो चुकला जातो. मग ते धाम कोणतं आहे? तर त्या धामाला भगवान म्हणतात ना सूर्यप्रकाश देऊ शकत, ना चंद्रप्रकाश देऊ शकत, ना अग्नी त्याला प्रकाश देऊ शकत, कारण की ते माझं धाम आहे. कोणतं धाम आहे? परमधाम आहे. मी तुम्हाला श्लोकाच्या माध्यमातून म्हणा किंवा वाचनाच्या माध्यमातून म्हणा, तुम्ही आध्यात्मिक बनावे, तुमचा कॉन्फिडन्स वाढावा, अभ्यास तुमचा लक्षात राहावा, तुम्ही चांगल्या मार्काने पास व्हावे, तुम्हाला कॉलेजमध्ये जाण्याची, शाळेत जाण्याची इच्छा व्हावी, सरांनी जो अभ्यास दिलाय तुम्हाला, मॅडमनी जो अभ्यास दिलाय त्या अभ्यास करण्याची इच्छा व्हावी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे जीवन जगावं, तुमचा कॉन्फिडन्स वाढावा, यासाठी मी 5 लाईन्स दिल्या होत्या. कोणी सांगेल का त्या लाईन्स कोणत्या होत्या? मग आपण श्लोकाकडे जाऊ वाचायला. तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी मी काल सांगितलं होतं, God is always with me, देव नेहमी माझ्या सोबत आहे. टुडे is my day, आजचा दिवस माझा आहे. तिसरी लाईन कोणती होती? I am a winner. चौथी लाईन कोणती होती? I am the best. पाचवी लाईन कोणती होती? I can do it. म्हणजे ह्या 5 लाईन तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी रोज बोलायच्यात आणि बोलत असताना आरशात बघून बोला, कारण की आरसा जेवढा तुमच्यावरती प्रेम करतो ना, तर जगामध्ये कोणीही एवढं प्रेम करत नाही जो आरसा आपल्यावरती करतो. आरशात पाहिल्याच्या नंतर आपल्याला जो समाधान वाटून आपला जो कॉन्फिडन्स वाढतो, तसं आपण लोकांसमोर बोलल्याच्या नंतर लोकांच्या चेहऱ्यावरचा जो प्रभाव आहे किंवा भाव आहे ते बघून एवढा आनंद आपल्याला होत नाहीये. आणि मला असं वाटतं की स्वतः चांगलं जीवन जर जगायचं असेल तर लोकांनी मला लाईक करावं, लोकांनी माझ्यावर प्रेम करावं याची तुम्हाला अजिबात गरज नाहीये, कारण स्वतःवर प्रेम करायला शिका. ठीक आहे, उमा वाचून दाखवू शकतो बेटा?
न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम।
Good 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 good, सुंदर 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 सुंदर. नन्नू बेटा.
न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम।
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. रोज सकाळी उठल्याच्या नंतर भगवान परमात्माचे ऋण व्यक्त करण्याची आपल्याला ती सात्विक बुद्धी असली पाहिजे. भगवान परमात्माची प्रार्थना करत असताना भगवान परमात्माची प्रार्थना म्हणजे काय आहे की भगवान परमात्मा तुझं नामस्मरण करण्यासाठी मला चांगली बुद्धी दे, चांगली शक्ती दे आणि माझ्याकडून तुझं नामस्मरण घडू दे, माझ्याकडून समाजाची सेवा घडू दे. त्या प्रार्थनेमध्ये आपण देवाकडे विनंती केली पाहिजे. आणि देवाची प्रार्थना करत असताना अगदी अगदी तुम्ही आनंदी असले पाहिजे, नाहीतर फार प्रचंड त्रास आहे, काहीतरी दुःख आहे, काहीतरी टेन्शन आहे, काही मनासारखं झालेलं नाहीये, काही कोणी माझ्या मनासारखं बोलत नाहीये, काही माझी कोणी वाहवा करत नाहीये, तर अशातला भाग नाहीये. देवासी एकरूप होत असताना देव माझा आणि मी देवाचा हा भाव असला पाहिजे. ठीक आहे. अजून कोण वाचून दाखवेल? सुदर्शन महाराज.
न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम।
सुंदर सुंदर, good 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 good. आता आपण सगळे एकदा वाचू. ओके, चला. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. गुड गुड, सुंदर सुंदर सुंदर. जय श्रीराम.